छत्रपती शिवरायांच्या सर्व गडकिल्ल्यांच्या डागडुजीसाठी दोन हजार कोटी रुपये दिले जातील, असं आश्वासन भाजपा नेते अमित शाह यांनी दिलं आहे. परभणी इथं भाजपा उमेदवारांच्या प्रचारसभेत ते बोलत होते.
हमने शिवाजी महाराज ने जो भव्य किले बनाए हैं ते हमारे ऐतिहासिक सांस्कृतिक वारसे की धरोहर है. इसके लिए, इसके रख रखाव के लिए किला विकास प्राधिकरण बनाकर दो हजार करोड़ रुपया शिवाजी महाराज की स्मृति में खर्चा जाएगा.
सिंदखेडा मतदारसंघात जयकुमार रावल यांच्यासाठीही त्यांनी प्रचारसभा घेतली. मोदी सरकारच्या गेल्या दहा वर्षांच्या काळात देश सर्वात सुरक्षित आहे, असं सांगत सुरक्षित आणि समृद्ध महाराष्ट्रासाठी महायुतीला निवडून देण्याचं आवाहन शाह यांनी या सभेत केलं. एकेकाळी काश्मीरला जायला भीती वाटत असे, अशी कबुली खुद्द काँग्रेसच्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी दिली आहे, असं सांगत त्यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्या वक्तव्याचा संदर्भ दिला. भाजपा ओबीसी समाजाला डावलत असल्याचा राहुल गांधी यांच्या आरोपाचाही त्यांनी समाचार घेतला. भाजपच्या मंत्रिमंडळात सर्वाधिक ओबीसी मंत्री आहेत. नीट, आयआयटी, सैनिकी शाळा अशा ठिकाणी भाजपनंच ओबीसी कोटा सुरू केल्याचं त्यांनी सांगितलं. उलट काँग्रेसनंच अनुसूचित जाती जमाती आणि मागासवर्गीयांच्या विरोधात असल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेस जनतेला खोटी आश्वासनं देत आहेत, मुस्लिमांचीही दिशाभूल करत आहेत, असं सांगत वक्फ बोर्ड कायद्यातल्या सुधारणा सर्वांसाठीच फायद्याच्या असून त्या निश्चित केल्या जातील, असं आश्वासन त्यांनी दिलं. शेतकऱ्यांना लागणाऱ्या शेतीच्या अवजारांना जीएसटीमधून मुक्त करणार असल्याचं अमित शाह यांनी सांगितलं. त्याशिवाय किसान सन्मान निधीतही वाढ होईल, असं आश्वासनही त्यांनी दिलं. चाळीसगाव इथंही अमित शाह यांची सभा झाली.